श्री BalajiAgroStores, मंठा यांच्या वतीने उसातील काणी रोग नियंत्रणावर एक उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उसातील एक महत्त्वाचा फंगल रोग चाबूककाणीरोग WhipSmut याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. हा रोग उस्टिलेगो सिटमिनी या फंगसमुळे होतो. कणी रोगामुळे उसाच्या कणीवर चाबुकासारखा लांब, बारीक आणि घुमटाकार संरचना तयार होतात. ही संरचना काही वेळा 1 मीटरपर्यंत लांब होऊ शकते. या अवयवांमुळे उसाच्या उत्पादनावर आणि गुणवत्तेवर गंभीर परिणाम होतो. यामुळे उसाचा गुळ कमी होतो आणि त्याची गुणवत्ता कमी होते. कणी रोगाची लक्षणे. उसाच्या कणीवर लांब, बारीक आणि गुळगुळीत चाबुकासारख्या संरचना तयार होतात. प्रभावित कणीमध्ये काळा किंवा पांढरट रंग होतो. उसाच्या झाडांची वाढ मंदावते आणि काही वेळा कणी पूर्णपणे नष्ट होतो. गुळाची गुणवत्ता आणि उत्पादनाची क्षमता घटते. कणी रोगाचे कारण. कणी रोग मुख्यतः उस्टिलेगो सिटमिनी या फंगसामुळे होतो. हा फंगस संक्रमित ऊसाच्या तुकड्याद्वारे पसरतो. उच्च आर्द्रतेचे वातावरण आणि नापीक माती फंगसच्या वाढीसाठी अनुकूल असतात. या रोगाचा फैलाव उष्ण आणि आर्द्र वातावरणात अधिक होतो. कणी रोगाची फैलावाची पद्धत. रोग प्रभावित ऊसाच्या तुकड्यांद्वारे रोग पसरतो. कणी रोगाच्या लक्षणांचे निरीक्षण केल्यास शेतातील इतर कणींमध्ये रोग पसरतो. हवा, पाणी आणि शेतकामाद्वारे या रोगाचा प्रसार होऊ शकतो. कणी रोगावर नियंत्रणाचे उपाय. प्रतिरोधक वाणांचा वापर. कणी रोगाला प्रतिकार करणारी वाणांची निवड करा. काही वाणांमध्ये या रोगाविरुद्ध नैतिक प्रतिकार असतो. फार्म स्वच्छता. संक्रमित ऊसाच्या तुकड्यांना नष्ट करा. शेतातील रोगग्रस्त अवशेष आणि कचरा काढून टाका, कारण ते फंगसाचे स्रोत होऊ शकतात. पिकांचा बदल. कणी रोगाचे प्रमाण कमी करण्यासाठी ऊसाच्या पिकाचा बदल करा. दुसऱ्या पिकांमध्ये हा रोग पसरत नाही. फंगसाइड्सचा वापर. संक्रमित क्षेत्रांवर योग्य फंगसाइड्सचा वापर करा. कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार रोग नियंत्रणासाठी योग्य औषधे वापरावी. सिंचन व्यवस्थापन. अति आर्द्रतेचे वातावरण कणी रोग वाढवते. त्यामुळे सिंचनाचे प्रमाण योग्य ठेवा आणि जलद निचरा होणारी माती वापरा. सुगंधित वाणांची निवड. उंच गुणवत्ता असलेले.